नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्गज उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याने दिग्रस शहरात चर्चेला उधाण. उमेदवार ठोठावणार न्यायालयाचे दरवाजे. माजी नगराध्यक्ष रवींद्र गणपतराव अरगडे व विक्रम सुभाषचंद्र अटल या ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिग्गज उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याने दिग्रसमध्ये राजकीय हडकंप झाल्याने चर्चेला उधाण आले आहे. तर प्रभाग क्रमांक पाच बच्या लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांचा सुद्धा अर्ज बाद झाला आहे. अनेक उमेदवारांनी ज्यांचे अर्ज बाद झाले अशांनी न्यायालयात अपील करण्याचा निर्णय घेतला आहे. काल दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी छाननी प्रक्रिया सुरू होताच एका पाठोपाठ एक धक्के बसले. प्रभाग क्रमांक दोन बचे ठाकरेच्या शिवसेनेचे उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. सोळा आवश्यक कागदपत्रापैकी केवळ बारा कागदपत्रे दाखल केल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याची चर्चा सुरू होती. विक्रम अटल यांचा अर्ज बाद झाल्याने माजी नगराध्यक्ष रवींद्र गणपतराव अरगडे यांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडून अर्ज भरला व त्यांचे नाव विक्रम अटलसोबत ए बी फॉर्मवर होते. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी रवींद्र अरगडे यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरविला असताना शेवटच्या क्षणी रवींद्र अरगडे यांचा अर्ज बाद झाल्याचे सांगितले. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचे अर्ज बाद झाले. तर प्रभाग क्रमांक पाच ब मधील लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांच्या शपथपत्रामध्ये त्रुटी आढळल्याने त्यांचा सुद्धा अर्ज बाद झाला आहे. आता मात्र सर्व दिग्रसकरांच्या नजरा न्यायालयीन निकालाकडे लागल्या, कारण अर्ज बाद झालेल्या उमेदवारापैकी अनेकांनी न्यायालयात जाण्याचे ठरविले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.